Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Sharad Pawar भाकरी फिरवणार, आमच्या पक्षात फेरबदल, रोहित पवारांचं मोठं विधान, चर्चेला उधाण. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला अपयश मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या संघटनेत मोठे फेरबदल करण्यात येणार असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे लवकरच भाकरी फिरवणार असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मुंबईत बैठक पार पडली. या बैठकीत काही कार्यकर्त्यांनी पक्षात फेरबदल करण्याची मागणी केली होती. कार्यकर्त्यांनी केलेल्या या मागणीची मोठी चर्चा देखील रंगली होती. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे rohit pawar यांनी या संदर्भात मोठं भाष्य केलं आहे. आमच्या पक्षात देखील फेरबदल होतील असे संकेत शरद पवार यांनी दिले आहेत, असं rohit pawar यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. सर्वच पक्षात बदल होत असतात आणि झालेही पाहिजेत. मग जे सत्तेत आहेत त्यांच्या पक्षात बदल करायचा किंवा नाही तो त्यांचा विषय आहे. मात्र आमच्या पक्षाबाबत शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काही दिवसांपूर्वी बैठक झाली होती. त्यामध्ये जयंत पाटील, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख हे देखील बैठकीला होते. या बैठकीत आमच्या पक्षात देखील फेरबदल होतील असे निर्देश किंवा तसे एक संकेत शरद पवार यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या पक्षात देखील काय होतंय ते येत्या काळात पाहावं लागेल. प्रत्येक पक्षात बदल झाले पाहिजेत आणि बदल होत असतात, त्यामुळे आता काय बदल होतात ते पाहावं लागेल असं rohit pawar यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाची काही दिवसांपूर्वी मुंबईत बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभेच्या निवडणुकीत आलेल्या अपयशाची कारणे काय यावर विचारमंथन करण्यात आलं होतं. तसेच आता आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश शरद पवार यांनी दिले होते. दरम्यान याच बैठकीत पक्षाच्या एका कार्यकर्त्याने शरद पवार यांच्याकडे पक्षाच्या संघटनेत फेरबदल करण्याची मागणी केली होती. जिल्हा पातळीपासून ते थेट प्रदेशाध्यक्षापर्यंत सर्वांचे राजीनामे घ्या आणि पुन्हा निवड करून नव्या चेहऱ्यांना संधी द्या अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली होती. त्यानंतर शरद पवार पक्ष संघटनेत भाकरी फिरवणार असल्याची चर्चा रंगली होती. दरम्यान आता आमदार rohit pawar यांनी पुन्हा एकदा बोलताना पक्षाच्या संघटनेत बदल होतील असं सूचक विधान केल्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. धन्यवाद.